शेतकरी बांधवांनो, हा जो काही कॉटन प्लॉट पाहतोय आपण कापसाचा, तर इथं ही निचऱ्याची जमीन आहे. तर निचऱ्याच्या जमिनीमध्ये जर आपण निरीक्षण घेतले तर कुठल्याही प्रकारचा इथं जे आहे ते आकस्मिक मरीचं जे आहे ते आपल्याला निदर्शनास येत नाही. एकदम लुसलुशीत टवटवीत असा कापूस आहे. मात्र तेच थोडंसं आपण हे करू. आता हे जे काही इकडचा प्लॉट आहे हा वगळता इकडं जर बघितलं तर इथं काय परिस्थिती आहे? पाणी साचून राहतंय ना तिथं?
हो. साचून राहते. ह्याच्यात साचल्यामुळे ह्याच्यात उतरत लवणाची जमीन आहे.
इकडं उतरतंय, लवणाची जमीन आहे.
जमीन आहे.
तर आता मी दाखवेन की जसं ह्या भागामध्ये बघा आता इथं अक्षरशः शेवाळं सुद्धा फुटलेलं आहे या ठिकाणी.
5 दिवस झालं पाणी होतं मला.
पाणी साचून, हां, 5 दिवस झालं पाणी साचून राहिलेलं नाही. हे सगळं शेवाळं फुटलेलं.
हो.
तर ह्यानं काय होतं, याच्या आधी आपण सांगितलं की कापूस पिकामध्ये आकस्मिक मर, जसं आता हे सगळं सुकलेलं जे झाड दिसतंय ना, तर <coughs> लाईनच्या लाईन ह्या अशा पद्धतीने होतात. तर त्याचं प्रमुख कारण बऱ्याच दिवसाचा पावसाचा खंड आणि अचानक नंतर पडलेला पाऊस, तर ह्या दोन गोष्टी झाल्याच्या नंतर हां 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 तर बरोबर आहे.
हो. हां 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 हां. त्याने जास्त पाणी ओढलं, जास्त पाणी ओढलं.
आता इथं बघा जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला इथं दिसेल ही जे झाडं एकदम पूर्णपणे सुकून गेलेले जे काही आपल्याला दिसत आहे.
त्याच्यात उतरलं. ते गेले कामात.
तर आता बऱ्याच जणांना वाटेल की हा कुठल्या तरी बुरशीजन्य रोगामुळे झालेला एखादा कॉजल ऑर्गॅनिझमचा विषय आहे. तर हा <clears throat> हे जे काही कापूस उबळणं जे आहे तर हे त्याचं प्रमुख कारण म्हणजे ही आकस्मिक मर आहे. आणि ही आकस्मिक मर एकदा जर चालू झाली तर लाईनच्या लाईन बऱ्यापैकी हे जे आहे ते पूर्ण नष्ट होतात. जसं तिथं हे आहे, इथं हा कापूस जो आहे तो अशा पद्धतीने गेलेला आहे. आपण हे उकरून जर पाहिलं ना तर कुठल्याही प्रकारचं त्याला आपल्याला तिथं हे दिसत नाही आहे. आता हे कशामुळं होत आहे तर मी ते सांगेन की अचानक वातावरणामध्ये झालेला बदल, जमिनीमध्ये जी काही अचानक जैविक अजैविक जो काही ताण पडलेला तर त्याच्यामुळे हे होत आहे. अशा ठिकाणी काय करायला पाहिजे, प्रमुख विषय इथं बघा की हे जे पाणी साचलेलं आहे रानामध्ये, जे काही अशा पद्धतीने पाणी साचून शेवाळ फुटालेलं आहे, तर पाणी साचलं नाही पाहिजे, ही एक प्रमुख काळजी आपण घेतली पाहिजे. आणि दुसरा विषय याच्यात, ह्या कापसाच्या बुडाला जे आहे ते पायानं चांगलं दाबून जे आहे ते इथं जे काही अतिरिक्त पाणी आहे तर ते काढून घेणं आणि या ठिकाणी जे आहे ते युरिया एका 20 लिटरच्या पंपाला किमान 100 ग्राम, त्याच्यानंतर पोटॅश तो सुद्धा आपण पांढरा पोटॅश जो आहे तो आपण ह्याच्यामध्ये घेतला पाहिजे, तो पण आपण 100 ग्रामपर्यंत घेऊ शकतो. आणि कॉपर ऑक्सिक्लोराईड जे आहे ते एक 20 लिटरच्या पंपाला आपण एक 35 ते 40 ग्राम या पद्धतीनं जर प्रति झाड 50 ते 100 मिली आळवणी जर आपण केली तर हे आपण इथं जे आहे ते रोखू शकतो आणि ह्याचं व्यवस्थापन जे आहे ते करू शकतो.